निगड्या छातीने सारा महाराष्ट्र हलवून गेला मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला आणि स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून केला असा एकच भरत मराठा माझा शुभा होऊन गेला मोठे मोठे सरदार त्यांनी जाळली रो घरदार मोठे मोठे सरदार त्यांनी जाळली रो घरदार जवानी घाली मैदारी शिवरायाची तलवर जवानी घाली मैदारी शिवरायाची तलवार लाज महाराष्ट्राची या माझि रखली सारी मराठी सेना ती शिवा पाठी उभी राहिली रूप पाहून शिवाच वैरी झाली ती थरथर पाहून शुभाच वैर झाले तिथर थर, थर। जवनी निघाली मैदारी शिवरायाची तलवार जवनी निघाली मैदानी शिवरायाची तलवार झाला गजर आईचा टाकला दोर धोरगढावर केला गणी विकावा तो पहा मुगल सेनेवर अशी छाती पाहून भरदार पैरी झाले ती थर थर जवनी मैदारी शिवरायाची तलवार जवानी घाली मैदारी शिवरायाची तलवार